मित्रासोबत वाढदिवस साजरा करताना वाद झाला. वादातून दोघांमध्ये वैर निर्माण झालं आणि त्यातून मित्राने धारदार शस्त्राने यशच्या पोटावरती सपासप वार केले. वर्दळीच्या ठिकाणी यश रक्ताच्या थारोळ्यामध्ये धाडदिशीन कोसळला. त्याचा या हल्ल्यामध्ये जागीच मृत्यू झाला. तरुणाच्या या खुनाच्या घटनेनं बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरलाय. घटना नेमकी कशी घडली, घटनेचं नेमकं कारण काय आहे, घटना उघडकीस कशी आली आणि एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे, त्या आरोपीचं नेमकं नाव काय आहे, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बीड शहरामधील यश देवेंद्र ढाका या तरुणाची काल रात्री हत्या करण्यात आली. या हत्येमागचं कारण मित्रासोबत वाढदिवस साजरा करताना वाद झाला. वादामधून दोघांमध्ये वैर निर्माण झालं आणि त्यातून यशचा मित्र सूरज काटे याने धारदार शस्त्राने वर्दळीच्या ठिकाणी पोटात चाकू खुपसून यशचा जागीच खून केला. महिनाभरापूर्वी यश आणि सूरज या दोघांमध्ये वाढदिवस साजरा करताना भांडणं झालेली होती. त्यामुळे त्यांच्यामध्ये वैमनस्य निर्माण झाले आणि यातूनच यशची हत्या झाल्याचं कारण समोर आलेलं आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ एका आरोपीला अटक केलेली आहे. मात्र सीसीटीव्हीच्या आधारे आणखी या हत्येमध्ये इतर कोणाचा समावेश आहे का याचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. यश हा बावीस वर्षाचा तरुण अभियांत्रिकीचं शिक्षण घेत होता. स्थानिक वर्तमानपत्राचे पत्रकार देवेंद्र ढाका यांचा तो मुलगा होता. वर्दळीच्या ठिकाणी झालेल्या तरुणाच्या हत्येनं बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरला असून या घटनेनं जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. गुरुवार दिनांक पंचवीस रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास यश देवेंद्र ढाका वय वर्ष बावीस राहणार बीड या तरुणाचा चाकूने वार करून खून करण्यात आल्याची घटना माने कॉम्प्लेक्स परिसरामध्ये घडलेली आहे. छातीत झालेल्या दोन वार आरपार गेल्यानं यश ढाका रक्तबंबाळ झालेला होता. जखमी अवस्थेत त्याला तातडीनं जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते, परंतु डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले. यश हा अभियांत्रिकीचं शिक्षण घेत होता. वाढदिवस साजरा करताना वाद झाल्यानं हा प्रकार घडल्याचं सांगण्यात येत आहे. यश आणि सूरज या दोघांमध्ये साधारण एक महिन्यापूर्वी भांडण झाले होते. त्यामुळे यांच्यात खुन्नस आणि वैर होती. गुरुवारी रात्री महाणे कॉम्प्लेक्स परिसरामध्ये त्यांच्यात वाद झाले. यावेळी सूरजने सोबत आणलेला चाकू काढून थेट यशच्या छातीमध्ये खुपसला. यात रक्तबंबाळ होऊन यश खाली कोसळला होता. त्यानंतर यशच्या मित्रांनी त्याला रुग्णालयामध्ये दाखल केले होते, तर सूरज हा फरार झालेला होता. यश ढाका आणि सूरज काटे यांच्यात गुरुवारी दुपारी अंबिका चौक परिसरामध्ये एकमेकाकडे पाहण्याच्या किरकोळ कारणावरून वाद झालेला होता. त्यानंतर रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास हा वाद मिटवण्यासाठी यश याने सूरजला माने कॉम्प्लेक्स परिसरामध्ये बोलवले होते. सूरज हा आपल्या भावाला तर यश हा मित्रांना घेऊन आलेला होता. देशपांडे हॉस्पिटल समोर दोघांमध्ये पुन्हा एकदा वाद झाला. यश व त्यांचे सहकारी यांनी सूरज याला मारहाण केली, तर सूरजने यशला मारहाण केली. या भांडणात सूरजने यशच्या पोटात चाकूने तीन चार वार केले. यामुळे यश यांचा जागीच मृत्यू झाला. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर पवार व सहकाऱ्यांनी धाव घेतली. अवघ्या एका तासातच सूरज काटे या आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. मात्र या घटनेनं परिसरामध्ये खळबळ उडालेली आहे आणि बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरलेला आहे. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.